श्री नवनाथ कथासार अध्याय 13वा मैनावतीची कथा. या अध्यायाच्या पठण अथवा श्रवण केल्याने स्त्री हत्येचा दोष नाहीसा होईल व पूर्वजांचा उद्धार होईल. अध्यायाला सुरुवात करूया. हरी व हर सर्व देवांची जी फजिती झाली त्याविषयी वारंवार हसत होते. त्यांनी नंतर जालंदरनाथांना सांगितले की हा कानिफ अतिशय प्रख्यात योगी होईल. याने शाबरी विद्या आत्मसात करावी. हरी व हर म्हणाले, जालंदरा, पुढे कलियुगात वेदविद्या अगदी नष्टप्राय होणार. लोकांना संकटे आली तर सुटण्यासाठी कोणतेही उपाय मिळणार नाहीत. तुम्ही नवनाथांनी भविष्य जाणून लोकांचा उद्धार करण्यासाठी पुष्कळ मोठी मंत्रसंख्या असलेली काव्यरचना केली पाहिजे. प्रत्येक कलियुगात तुम्ही अवतार घेऊन हे कार्य करीत आलेलेच आहात. हे काव्य कितीतरी मोठे असावे. थोडेसे मंत्र प्रजेला पुरेसे होणार नाहीत. हरिहरांच्या सांगण्याप्रमाणे मग जालंधरनाथ व कानिफनाथ या उभयतांनी 12 वर्षे तेथे राहून 40 कोटी 20 लक्ष मंत्र कविता तयार केल्या. ते पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले. मग त्यांनी नाग अश्वत्थाखाली ते प्रयोग सिद्ध करून घेण्यासाठी त्यांना बोध केला. त्यावर उभयता तेथे गेले. तेथे हवन करून प्रयोग सिद्ध करून घेतले. सूर्यकुंडाचे उदक आणून 52 वीरांवर शिंपडून त्यांची अनुकूलता करून घेतली. ते पुन्हा बद्रिकाश्रमास परत आले. तेथे जालंधरनाथांनी कानिफनाथांस गंगातीरी 12 वर्षांपर्यंत कठोर तपश्चर्येस बसवले आणि जालंधरनाथ तीर्थयात्रेस निघाले. जालंधरनाथ तीर्थयात्रा करीत फिरत होते. त्यांनी एक परिपाठ ठेवला होता. कोणत्याही गावात जाण्यापूर्वी रानातून गवत कापून त्याचा भारा ते मस्तकावर घेऊन अरण्यातून गावात जाई व तेथे ते गायीस चारा देत असे. त्यांनी मस्तकावर भारा घेतला असता त्यांस त्यापासून भार वाटून त्रास होऊ नये म्हणून वायुदेव तो भारा मस्तकापासून काही अंतरावर वरच्यावर अधांतरी झेलून धरून ठेवी. याप्रमाणे जालंधरनाथ गवताचा भारा मस्तकावर घेऊन फिरत फिरत गौड देशातील हेलापट्टणास गेले. तेव्हा गवताचा भारा मस्तकावर कोणत्याही आधारावाचून वरचेवर तरंगत कसा राहिला याचे तेथील लोकांस मोठे नवल वाटू लागले. त्यांना ते कोणीतरी सिद्ध आहेत असे वाटून ते त्यांच्या दर्शनात जाऊ लागले. लोक त्यांच्या जास्तच मागे लागू लागली. मग जालंधरनाथ जनसंपर्क टाळू लागले. ते गावातील घाणेरड्या जागेत राही व आपला उदरनिर्वाह भिक्षा मागून चालवीत असे. त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद हा त्या काळी तेथील राजा होता. गोपीचंद मोठा बलशाली, पराक्रमी, सद्गुणी व अफाट सैन्यबळ असलेला राजा होता. त्याच्या 1600 लावण्यवती स्त्रियांसह तो तेथे अत्यंत विलासयुक्त जीवन घालवीत होता. गोपीचंद राजाची आई मैनावती ही मोठी सद्गुणी स्त्री होती. ती एके दिवशी राजमहालाच्या गच्चीवरून शहराचा रमणीय देखावा पाहत असता तिने जालंधरनाथांस पाहिले. आधारावाचून डोक्यावर मोळी घेऊन जाणारा असा तो जोगी पाहून तिला आश्चर्य वाटले.
व हे कोणी प्रतापी पृथ्वीवर उतरले आहेत असे तिच्या मनात आले. मग त्यांस गुरु करून आपल्या जीवनाचे सार्थक करून घ्यावे असा तिने मनाचा निग्रह करून आपल्या दासीस बोलवले. ती दासी तर चतुरच होती. ती येताच हात जोडून उभी राहिली व मला काय आज्ञा आहे म्हणून विचारू लागली. तेव्हा मैनावती तिला म्हणाली, माझे एक फार नाजूक काम आहे, ते मी तुला करायला सांगत आहे. यास्तव ही गोष्ट अगदी बाहेर फुटता कामा नये, सावध रहा. असे बोलून तिने तिला तो जोगी कोठे जात आहे त्याचा पक्का शोध गुप्त रीतीने करून येण्यास सांगितले. जालंधरनाथांस पाहून दासी चकित झाली व आपण जाऊन त्यांचा अनुग्रह घ्यावा व जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त व्हावे असा तिने मैनावतीस चांगला बोध दिला. नंतर तो जोगी कोठे उतरतो ते ठिकाण पाहण्यासाठी ती दासी त्यांच्या पाठोपाठ गेली. तेव्हा जालंधरनाथ गायींना चारा खायला देऊन गल्ल्यांमागून गल्ल्या ओलांडीत ज्या ठिकाणी कचरा घाण होती, स्मशानाकडे जाण्याची वाट जेथून जवळ होती, जेथे कुत्रे सुद्धा ढुंकून पाहत नव्हते, अशा एका ओसाड जागी जाऊन निवांत बसले. ते ठिकाण दासीने पाहिले व परत येऊन मैनावतीस सांगितले. मग मैनावतीने एका ताटात फळे व पक्वान्ने घेतली आणि अर्ध्या रात्रीस दासीस बरोबर घेऊन ती जालंधरनाथांजवळ गेली. तेव्हा ते ध्यानस्थ बसले होते. त्या दोघी जणी त्यांच्या पाया पडून हात जोडून उभ्या राहिल्या. त्यावेळी मैनावतीने त्यांची पुष्कळ स्तुती केली. जालंधरनाथांना वाटले हे कसले संकट. मग वेड्यासारखे नाटक करून तिच्या धैर्याची परीक्षा पाहण्यासाठी तिच्यावर जालंधरनाथांनी रागाने दगडे फेकली. मैनावतीने धैर्य खचून दिले नाही. ती त्यांची विनवणी करीतच होती. ह्यांच्या हाताने जरी मरण आले तरी मी मोक्षात जाईन अशी तिची पुरी खात्री झाली होती. म्हणून तिचे मन किंचित सुद्धा दुखावले नाही. मग तू कोणाची कोण व येथे येण्याचे कारण काय म्हणून त्यांनी तिला विचारले. तेव्हा ती म्हणाली, योगीराज, महाप्रतापी त्रिलोचन राजाची मी कांता आहे. परंतु त्यांस कृतांत काळाने गिळून टाकल्यामुळे मी सांप्रत वैधव्य दुःखसागरात बुडून गेले आहे. ही जन्ममरणाची जगाची रहाटी पाहून मी भिवून गेले आहे व ह्या योगाने मला पश्चाताप झाला आहे. काळाने पतीची जी अवस्था केली तोच परिणाम माझा व्हायचा. असे ऐकून ते म्हणाले, जर तुझा पती निर्वतला आहे तर तू हल्ली कोणाजवळ असतेस? तो प्रश्न ऐकून ती म्हणाली, माझा मुलगा गोपीचंद राजा ह्याच्याजवळ मी असते. ही माझी प्रिय दासी. पण आता ह्या वाटाघाटीचा विचार करण्याची जरुरी नाही. कृपा करून मला तुम्ही कृतांत काळाच्या भीतीपासून सोडवावे अशी माझी हात जोडून आपल्या चरणापाशी विनंती आहे. तेव्हा त्यांनी तिला सांगितले, राजमाते, अशा अपरात्री तू येथे सापडलीस तर तुझी व राजाची किती अपकीर्ती होईल याचा तू विचार केला आहेस का?
जन्म मरण व प्रारब्ध कोणाला चुकला आहे का? मैनावती घाबरून म्हणाली, योगीराज, तुम्ही मोक्षदाते आहात. मी रोज रात्री येऊन आपली सेवा करेन. मला मृत्यू भयापासून सोडवा. तेव्हा ते तिला म्हणाले, तू येथून लवकर निघून आपल्या घरी जा. जर ही गोष्ट तुझ्या पुत्राला समजली तर त्याच्याकडून मोठा अनर्थ घडून येईल. इतका प्रकार होईपर्यंत उजाडले. तेव्हा ती त्यांस नमस्कार करून आपल्या घरी गेली. तिला पूर्ण दिवस चैन पडेना. मग रात्र झाल्यावर दासीच बरोबर घेऊन ती पुन्हा जालंधरनाथांकडे गेली व पाया पडून हात जोडून उभी राहिली व थोडी तरी सेवा घडावी म्हणून ती त्यांचे पाय चेपीत बसली. नंतर सूर्योदय होण्याची वेळ झाली. असे पाहून त्यांस नमस्कार करून ती आपल्या घरी आली. अशा रीतीने 6 महिन्यांपर्यंत तिने जालंधरनाथांची सेवा केली, तरी त्यांनी तिला कोणतेही ज्ञान दिले नाही. एका रात्री तिने स्वामींचे मस्तक मांडीवर घेतले होते व स्वामी निद्रिस्त झाले होते. स्वामी आपल्याला योगदीक्षा केव्हा देतील याच गोष्टीची चिंता तिला लागली होती. त्यावेळी जालंधरनाथांना वाटले हिची ध्येय परीक्षा घ्यावी. त्यांनी निद्रेत असतानाच मायाशक्तीने एक भुंगा उत्पन्न केला. तो तिच्या मांडीला दंश करू लागला. त्याने तिची मांडी पोखरली व तिच्या मांडीतून भळाभळा रक्त वाहू लागले. पण मैनावती गप्प बसून राहिली. मग जागे झाल्यासारखे करून जालंधरनाथांनी सर्व प्रकार पाहिला व तिच्यावर प्रसन्न होऊन मंत्रोपदेश केला, जेणेकरून तिची कांती दिव्य झाली. तिने त्यांच्या पायावर मस्तक ठेवले व मी जन्मास आल्याचे आज सार्थक झाले असे ती म्हणाली. नंतर त्यांनी संजीवनी मंत्राची तिच्या देहात प्रेरणा केली, जेणेकरून मैनावती अमर झाली. जसे प्रभू रामचंद्राने विभीषणाला अमर केले, तद्वत जालंधरनाथांनी मैनावतीला अमर केली. पुढे तिची भक्ती दिवसेंदिवस अधिकाधिक वाढत चालली. पण तिला वाटले भोगात मग्न झालेला तिचा मुलगा गोपीचंद याचा जर हे नाथ असाच उद्धार करतील तर त्याच्यासाठी नाथांना विनंती करावी. त्यापुढे काय झाले त्याची कथा पुढील अध्यायात येईल. श्री नवनाथ कथासार अध्याय 13वा संपूर्ण. अलख निरंजन.